1.5 कोटी महिलांच्या खात्यावरती सरकारी तिजोरीतले 40,000 कोटी रुपये उधळून, मग हे का उधळावे लागले?
अहो, कशाचे उधळले प्रियंकाजी, मला तुम्ही सांगा की या मंडळींनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींच्या विरोधात भूमिका घेतली, कोर्टामध्ये गेले, कोर्टानं फटकारलं, म्हणजे आम्हाला जमलं नाही तर ते सगळं वाईट, अशा पद्धतीची भूमिका यांची आहे.
तर 20 वर्ष सत्तेत असलेल्या, 20 वर्ष सत्तेत असलेल्या, नाही, विरोधात नाही, विरोधात नाही.
आणि महिलांनी त्याला वैतागून, त्याला कंटाळून तिथल्याही सत्तेतनं म्हणजे येण्याचा तर प्रश्नच नव्हता, पण शक्यता सुद्धा ठेवली नाही.
आमचं आज आम्हाला
हे लोकांचे चांगले डिसिजन जे आहे ते त्याला विरोध केल्यामुळं हे सगळं झालं.
नाही, लक्षात घ्या, तुम्हाला महिलांना व्यवसायाला लावायचं होतं, महिलांना विकासाला लावायचं होतं. 20 वर्ष तुम्हाला विकास करावा वाटलं नाही, तर आम्ही 2100 रुपये देऊ असं सांगण्यात आलेलं होतं. अहो, ते 1500च नीट देणं होत नाही, त्याच्यातनं अनेक लाडक्या बहिणींना वगळण्यात आलेलं आहे. आणि या महाराष्ट्राची लाडकी बहीण, नाही नाही, एक मिनिट, असं नाही, असं नाही, असं नाही, तुम्ही आमचा बोलण्याचा अधिकार नाही घेऊ शकत.
प्रियंकाजी, आमच्या लाडक्या बहिणी आहेत, आम्ही बघू आमच्या बहिणींना पैसे दिले यांच्या पोटात दुखत. या लोकांनी कोर्टात जाऊन
नाही,
नाही नाही नाही
आमच्या लाडक्या बहिणींना विरोध केला.
ऐका, ऐका, तर सगळ्यात महत्वाचं मला अजितजींना सांगायचंय,
लाडक्या बहिणींच्या पैशाला
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अजितजींना मला आमच्या पोटात दुखत नाहीये आमचं, हे बघा, यांनी मत हिसकावून घेतली, आता माझा बोलण्याचा
यांच्या पोटात का दुखतं एवढं? माझं असं म्हणणं आहे प्रियंकाजी, आमच्या लाडक्या बहिणी ते पैसे घेऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये येतील आणि
नाही नाही, त्यांचा बोलण्याचा.
अधिकार हिसकावून घेत आहे.
नमस्कार, मी प्रियांका लाठी. आपण पाहताय news18 lokmat. या फेसबुक लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बिहार निवडणुकीचा जो काही निकाल आहे तो जवळपास आता त्याचं चित्र जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे. news18 लोकमतवर आपण सकाळी 6 वाजल्यापासून सगळ्या महत्वाचा अपडेट्स देत आहोत. किती बहुमत हे एनडीएला मिळणार आहे याचा देखील आता अंदाज समोर आलाय. अधिकृत त्याची माहिती निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर येईलच, पण त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत दोन महत्वाचे व्यक्ती आहेत. एक आहेत काँग्रेसचे प्रवक्ते गाडे पाटील आणि एक आहेत बीजेपीचे प्रवक्ते अजित चव्हाण सर. दोघांशी आपण बोलणार आहोत. सगळ्यात आधी काँग्रेसवाल्यांशी बोलूयात, ते जास्त महत्वाचं आहे. काय वाटतंय, वोट चोरीचा जो काही नरेटिव्ह राहुल गांधी यांनी दाखवला होता, प्रेझेंटेशनही केलं होतं त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये, बिहारच्या जनतेने नाकारलंय का?
नाही नाही, बिहारच्या जनतेनं नाकारलं असं म्हणता येणार नाही. उलट राहुल गांधींनी जे मांडलं होतं ते निवडणूक आयोगानं परत एकदा खरं करून दाखवलेलं आहे की आम्ही जे म्हणतोय, एवढी मोठी अँटी इन्कम्बन्सी असताना, इतकं प्रचंड गुन्हेगारी एकीकडे वाढलेली आहे बिहारमध्ये, प्रचंड मोठं म्हणजे एकूण मतदारांपैकी 3.5-4 कोटी मतदार हे स्थलांतरित आहेत रोजगारासाठी, इतकी प्रचंड बेरोजगारी, रस्ते नाहीत, वीज नाहीत, आरोग्याच्या सुविधा नाहीत आणि विकास ज्याच्यावरती मोजला जातो ती human development index, sustainable development goals, ह्या सगळ्यांमध्ये बिहारचा क्रमांक हा शेवटचा आहे. आरोग्यामध्ये नीती आयोगाच्या नुसार 20वा नंबर आहे, शिक्षणामध्ये 19वा नंबर आहे आणि रोजगारामध्ये शेवटचा नंबर आहे.
मग इतका असून देखील जनतेने का नाकारलंय?
एक तेच सांगतो अगदी मला, तेच सांगतोय की हे जनतेनं नाकारलेलं नाहीये. तुम्ही जर सभा पहा, आत्ताही राहुल गांधींच्या, प्रियंका गांधींच्या, नितीश कुमारांच्या रॅलीज पहा, सॉरी तेजस्वी यादवांच्या तुम्ही रॅली पहा, यामध्ये इतकी प्रचंड गर्दी आहे की लोकांना पाऊल ठेवायला जागा नाही. लोकांचा कौल आमच्या बाजूने होता, पण चुकीचं SIR करून भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगानं हा विजय मिळवलेला आहे. हा विजय हा काही फ्री अँड फेअर इलेक्शनचा नाहीये, पारदर्शक निकालाचा नाहीये, पारदर्शक निवडणुकांचा नाहीये. त्यामुळे आम्ही लोकशाहीसाठी लढत राहू. आम्ही पूर्वी सांगितलं होतं की मतचोरी चाललेली आहे आणि त्याचं उदाहरण एवढं आहे की स्वतः तेजस्वी यादव मध्ये काही काळ पिछाडीवरती होते. असं काय, तर 65 लाख जिवंत लोकांची मतं वगळण्यात आली, ते का वगळण्यात आली हे सांगावं.
बरं, वोट चोरीचा जो काही मुद्दा आहे तोच काँग्रेसने आत्ताही कायम ठेवलेला आहे. यांचे हायकमांडचे जे काही प्रतिक्रिया येणार आहेत बिहारच्या निवडणुकीच्या निकालानंतर त्यात सुद्धा महत्वाच्या असणार आहेत. पण काँग्रेसचे प्रवक्ते म्हणतायत की वोट चोरी झाली आहे, SIRच्या माध्यमातून डॉमिनेट करण्यात आलंय मतदार याद्यांना. बरं, महत्वाचा मुद्दा हा आहे की एवढं सगळं असून सुद्धा बिहारच्या जनतेने nitish कुमार आणि एनडीएला निवडलंय, काय पहिली प्रतिक्रिया?
खूप खूप धन्यवाद. बिहारची जनता ही व्हायब्रंट आहे, अत्यंत राजकीय दृष्ट्या योग्य निर्णय घेणारे असे उत्तर प्रदेश, बिहार या सगळ्या पट्ट्यामधले मतदार आहेत. आणि आता जे कल आहे त्याच्यामध्ये भाजपा 90 ठिकाणी आघाडीवरती आहे आणि आम्ही एकूण एनडीए म्हणून 201 ठिकाणी आघाडीवरती आहोत. विरोधकांना साफ सपशेल नाकारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर अत्यंत ऐतिहासिक विजयाकडे बिहारच्या जनतेनं गौतम बुद्धाच्या भूमीतून आम्हाला जो काही आशीर्वाद दिलाय त्याकरता आम्ही नतमस्तक आहोत.
बरं अजितजी, महत्वाच्या मुद्द्यावर येऊयात. तुम्ही म्हणाले होते news18 lokmatवर बोलताना की मुस्लिम महिलांनी सुद्धा एनडीएलाच निवडलं आहे आणि एनडीएलाच मतदान केलंय, तर असं का वाटतंय तुम्हाला की मुस्लिम महिलांनी सुद्धा तुम्हालाच निवडलंय म्हणून?
त्याचं कारण स्पष्ट आहे. आकडे जे दिसत आहेत समोर, आकडे जे बोलतायत ते आम्ही मतदारांवरती विश्वास असणारे, व्यवस्थेवर विश्वास असणारे आणि संविधानावरती विश्वास असणारे लोक आहोत. मतदार याद्या निर्दोष असल्या पाहिजे ही भारतीय जनता पक्षाची आजची भूमिका नाही आहे, ती गेल्या अनेक वर्षांची भूमिका आणि ती आम्ही सातत्यानं मांडतो. गोंधळ असा होतो की राहुलजी एखादा विषय समोर आणतात आणि नंतर तोच त्यांच्या गळ्यामध्ये येतो उलटा. तशाच परिस्थितीमध्ये साफ सपशेल नाकारलाय आणि या खोटारडेपणाचा जनतेला कंटाळा आलाय, वीट आलाय आणि तो जनतेने सपशेलपणे नाकारलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण केलं पाहिजे, मतं मागितली पाहिजे, ती न मागता या अशा भ्रामक सगळ्या गोष्टींवरती मतं मागितली. निवडणुका असताना इतर दुसऱ्या देशामध्ये कुठेतरी फिरायला जायचं, दुसऱ्या राज्यामध्ये वेळ घालवायचा, काम करायचं नाही आणि मग अपयश आलं की
बर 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 मुस्लिम महिलांनी एनडीएला निवडलेलं आहे असं अजितजींचं म्हणणं आहे. आपण गाडे पाटील कडून ऐकूयात, सरांकडून. सर, मुस्लिम मतदारांनी, मुस्लिम महिला मतदारांनी खास करून काँग्रेसला किंवा महागठबंधनला यावेळेस नाकारलंय का?
मुस्लिम आणि हिंदू हा जो विषय सुरुवात केलाय त्याच्यावरती अगोदर उत्तर देतो की भाजप सातत्यानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राजकारण करत असते, पण बिहार निवडणुकीमध्ये मात्र त्यांचं हिंदुत्व जे आहे ते हरवलेलं दिसलं. तिथं मात्र त्यांना हिंदुत्वाचा मुद्दा महत्वाचा वाटला नाही.
आणि सातत्यानं भारतीय जनता पक्ष हा सोयीनं हिंदू मुस्लिमाचं राजकारण करत आलेला आहे. आणि निवडणुकीच्या अगोदर 1.5 कोटी महिलांच्या खात्यावरती सरकारी तिजोरीतले 40,000 कोटी रुपये उधळून, मग हे का उधळावे लागले?
अहो कशाचे उधळले प्रियंकाजी, मला तुम्ही सांगा की या मंडळींनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींच्या विरोधात भूमिका घेतली, कोर्टामध्ये गेले, कोर्टानं फटकारलं, म्हणजे आम्हाला जमलं नाही तर ते सगळं वाईट, अशा पद्धतीची भूमिका यांची.
तर 20 वर्ष सत्तेत असलेल्या, 20 वर्ष सत्तेत असलेल्या, नाही नाही, विरोधात नाही, विरोधात नाही.
आणि महिलांनी त्याला वैतागून त्याला कंटाळून तिथल्याही सत्तेतनं, म्हणजे येण्याचा तर प्रश्नच नव्हता पण शक्यता सुद्धा ठेवली नाही.
आमचं आज आम्हाला
हे लोकांचे चांगले डिसिजन जे आहे ते ते त्याला विरोध केल्यामुळं हे सगळं झालं.
नाही नाही, एक लक्षात घ्या, तुम्हाला महिलांना व्यवसायाला लावायचं होतं, महिलांना विकासाला लावायचं होतं. 20 वर्ष तुम्हाला विकास करावा वाटलं नाही, पण निवडणुकीच्या 2 महिने अगोदर मात्र करावं वाटलं.
बरं, मी लाडक्या बहिणीच्या विषयावर मी येते.
प्रियंकाजी, पहिलं असं राज्य आहे की 20 वर्ष सातत्यानं सत्ता असल्यानंतर पुन्हा एकदा इतक्या मोठ्या संख्येनं लोकांनी निवडून दिले. या मंडळींनी आता तरी आत्मपरीक्षण करावं. आणि मला तर असं स्पष्ट सांगायचंय, बालाजी गाडे पाटलांना स्वतःला भविष्य आहे, त्यांचं वय अतिशय कमी आहे, चांगल्या पद्धतीने ते राजकारण करतात.
आम्ही परीक्षण करू पण निकालाचं करू.
राहुल गांधींसारख्या नेत्यांच्या नादी लागले तर ह्यात आमच्या तरुण पिढीचं नुकसान, हे सुद्धा आमचेच आहे, तरुण आहे.
एक मिनिट, एक मिनिट, मला
बरोबर, तर मुद्दा हा आहे, मी तुमच्याकडे येते बालाजी सर. महत्वाचा मुद्दा आहे की महिला मतदार बिहारमध्ये निर्णायक मतदार ठरलेले आहेत, त्यांच्यामुळेच एनडीएला भरभरून वोट मिळालेला आहे असं सगळेच म्हणतात, त्यांचे प्रवक्ते पण म्हणतात. पण महिला मतदारांसाठी ज्या योजना एनडीए कडून राबवण्यात आल्या, महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल आणि बिहारमध्ये देखील जीविका दिदी अशी योजना राबवण्यात आली, महिलांसाठी रोजगार मिळावा यासाठी योजना राबवण्यात आल्या, मग त्यात चुकीचं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, त्यात चुकीचं नाहीये, पण मला हे सांगायचंय की ह्या सगळ्या ज्या आहेत त्या निवडणुकीच्या घोषणा आहेत. महाराष्ट्रामधल्या लाडकी बहिणीचा जो विषय घ्यायचा म्हटला तर आम्ही 2100 रुपये देऊ असं सांगण्यात आलेलं होतं. अहो ते 1500च नीट देणं होत नाही, त्याच्यातनं अनेक लाडक्या बहिणींना वगळण्यात आलेलं आहे. आणि या महाराष्ट्राची लाडकी बहीण, नाही नाही, एक मिनिट, असं नाही, असं नाही, असं नाही, तुम्ही आमचा बोलण्याचा अधिकार नाही घेऊ शकत.
प्रियंकाजी, आमच्या लाडक्या बहिणी आहेत, आम्ही बघू, आमच्या बहिणींना पैसे दिले यांच्या पोटात दुखलं. या लोकांनी कोर्टात जाऊन
नाही नाही नाही,
नाही, ऐका ऐका, तर सगळ्यात महत्वाचं मला अजितजींना सांगायचंय,
आमच्या लाडक्या बहिणींना विरोध केला. लाडक्या बहिणींच्या पैशाला
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
अजितजींना मला आमच्या पोटात दुखत नाहीये आमचं, हे बघा, यांनी मतं हिसकावून घेतली, आता माझा बोलण्याचा
यांच्या पोटात का दुखतं एवढं? माझं असं म्हणणं आहे प्रियंकाजी, आमच्या लाडक्या बहिणी ते पैसे घेऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये येतील आणि
नाही नाही, त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे
अधिकार हिसकावून घेत आहेत, माझा
आमच्या
अजितजी.
बोलण्याचा
लाडक्या नाही 100%
एक मिनिट,
अधिकार हिसकावून घेत आहेत.
त्यांना अधिकार.
त्यांचं बोलणं आधी पूर्ण होऊ द्या, काँग्रेसला कधीतरी तुम्ही बोलू द्या. बोला सर.
सगळ्यात महत्वाचं काय की आता जे मला माझ्या मित्रांनी सल्ला दिला की राहुलजींच्या नेतृत्वामध्ये मी सल्ला न करता माझं भविष्य बघितलं पाहिजे.
काँग्रेसच बोलली पण चुकीचं बोलली.
मला माझ्या मित्रांना सांगायचंय, भाजप प्रवक्ते चव्हाण साहेबांना, की आम्ही राहुल गांधींच्या नेतृत्वावरतीच विश्वास ठेवून येत आहोत, कारण आम्हाला माहिती आहे की वेळ लागेल पण हा माणूस या अंधाऱ्या जुलमी जंगलराजमधनं प्रकाशाचा लोकशाहीचा दिवा हा तेवत ठेवणार आहे, हा विश्वास आहे. त्यामुळं सत्तेसाठी निवडणुका जिंकणं हे भाजपचं काम आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी निवडणूक प्रक्रियेत सहभागी होणं हे आमचं काम आहे.
निश्चित निश्चित आम्हाला सत्ता
मला काय म्हणायचंय,
सत्ता हे अंतिम साध्य नाही,
सत्ता हवी
महिलांसाठी रोजगार उभा करणं,
आमचं साधन आहे लोकांचं.
लोकांसाठी, देशासाठी.
नाही नाही, महिलांसाठी रोजगार उभा करणं हा काही सत्तेसाठी केलेला तुमचा सगळा सारीपाट आहे का?
नाही, निवडणुकीच्या अगोदरच कसं काय सुचलं?
प्रियंकाजी, ज्या पद्धतीनं आपण एक गोष्ट लक्षात घ्या, केलं ना आम्ही मध्य प्रदेशात केलं, महाराष्ट्रात केलं, बिहारमध्ये केलं आणि करून दाखवणार, व्यवस्थित चालवणार.
20 वर्षामध्ये मला एक सांगायचंय, ऐका ना, हे जे 10,000 जे होते प्रियंकाजी, हे 20 वर्ष लुटलेल्या जनतेला ते 10,000 असे वाटले.
आमच्या महिला, आमच्या दिदी जर यातनं स्वयंपूर्ण झाल्या, यांच्या पोटात का दुखतं? आणि ते त्यांनी दाखवलं ना महाराष्ट्रामध्ये त्यांनी.
जर दिदी स्वयंपूर्ण झाल्या तर तिचा नवरा दादा 5.5 कोटी बाहेर का गेले?
आपण लक्षात घ्या, आपण लक्षात घ्या, आपण लक्षात घ्या, हे पाप कुणाचं आहे?
बिहार जर एवढा स्वयंपूर्ण आणि विकसित झाला तर 4.5-5 कोटी मतदार का गेले बाहेर?
बरं मंडळी, तुमचे कमेंट्स,
2-2, 4-4, 5-5 वर्षाचा, 3-3 महिन्याचं जे सरकार आहे
अहो 20 वर्ष तुम्ही सत्तेत आहेत ना, 20 वर्ष
हे दोघं भांडत राहणार आहेत.
ते गेलं, कशामुळे गेलं, कुणामुळे गेले लोक बाहेर, का पलायन झालं आणि आजचा बदललेला बिहार कसा आहे?
तुमचे कमेंट्स आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतंय मतदारांचा.
प्रियंकाजी, मला फक्त इतकंच सांगायचं आहे.
निश्चितच मी तुमच्याकडे येते. मी दर्शकांना सांगू इच्छिते की तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमचे काय प्रश्न आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये आम्हाला सांगा, म्हणजे या दोघांना मला ते विचारता येतील. तुम्ही सुद्धा ऍक्टिव्ह पार्ट व्हा या डिस्कशनचा.
नाही प्रियंकाजी, मला फक्त इतकंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं म्हणजे सीमांचल सारखा भाग आहे, आमच्या अल्पसंख्याक बांधवांची संख्या मोठी आहे, त्यांनी आम्हाला भरभरून मतदान केलं. आपण जर बघितलं तर राखीव एससीच्या राखीव जागांवरती भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक यश मिळताना दिसतंय. सर्व समाज घटकांनी, सगळ्या मंडळींनी, जातीपाती धर्माच्या सगळ्या लोकांनी भिंती तोडत माननीय नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने आणि आमच्या सर्व मित्रपक्षांनी या बिहारला जो विजय मिळवलाय, जे यश मिळवलंय, हे यश आमच्या विकास कामांचं आहे, माननीय पंतप्रधानांच्या देशासाठी बिहारसाठीच्या घेतलेल्या निर्णयांचं आहे. आणि याकरता मी आभार मानतो.
निश्चितच मला बालाजी सरांसाठी एक कमेंट आली आहे सोनू इंगळे म्हणून. अरे दादा, तिथला गुंडाराज बघितलाय हिंदूंनी आणि म्हणून बहुमत मिळालेलं आहे एनडीएला.
नाही, निश्चित पद्धतीनं गुंडाराज ते जे म्हणतायत, मी एक तुम्हाला आकडेवारी एकच सांगतो, जास्त नाही सांगत. NCRBचा जो रिपोर्ट आहे सरकारचाच, त्याच्यामध्ये गेल्या 10 वर्षात 80% गुन्ह्यांची वाढ झालेली आहे आणि 80% अधिक गुन्हे तिथं वाढलेले आहेत.
याचा अर्थ सरकार सक्षमपणे काम करते.
आणि ऐका ना, एक सांगतो, म्हणजे गुन्हे वाढलेत, गुन्हे वाढलेत म्हणजे नाही.
एफआयआर नोंदवले गेले तर
आणि एक अजून एक सांगतो हाईट, हे जे शांततेला मतदान केलं म्हणतायत ना चव्हाण साहेब, तर ज्या जेडीयूच्या एका उमेदवारानं आपल्या म्हणजे विरोधात असलेल्या माणसाचा मर्डर केला होता, त्याच्या प्रचाराला देशाचे प्रधानमंत्री येतात, म्हणजे गुंडाराजचं समर्थन करतायत.
एफआयआर नोंदवले गेले, पूर्वी एफआयआर नोंदवले जात नव्हते. आपण लक्षात घ्या
आणि हे जे मतदान आहे ना, हे गुंडाराजच आहे. कसं माहितीये का, यांनी गुंडाराज करून निवडणूक आयोग भाजपची एक विंग बनवलाय आणि त्यांनी यांच्या पदरामध्ये हे मतदान टाकलेलं आहे आणि हे मॅनेज आहे
प्रियंकाजी, मला
बरोबर.
सगळं.
मला मला एकच सांगायचं आहे,
आणखी एक कमेंट तुमच्यासाठी येते की वोट चोरी झालेली आहे, मिशन सक्सेसफुल झालंय, बीजेपीने किती पैसे देऊन मतं विकत घेतली.
पूर्णपणे खोटा आरोप, हा आरोप करून आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात काही प्रमाणात यशस्वी ठरलो.
याची शाश्वती काही प्रमाणात या मंडळींना आहे, म्हणून त्या अफवा पसरवतात, सामान्य जनतेमध्ये असुरक्षितता निर्माण करतात आणि ज्या पद्धतीनं हे सगळं यशस्वी होताना दिसलं की त्याचा अजून फोर्स वाढवायचा आणि सगळ्या बाजूनी एक इकोसिस्टीम तयार करायची आणि हे कसं खोटं आहे, वोट चोरी होते. मला असं वाटतं बिहारच्या जनतेनं सपशेल पूर्ण स्पष्टपणे हे सगळं नाकारून टाकलेलं आहे. अरे आपण एक लक्षात घ्या की जी मागणी म्हणजे जे बिहारमध्ये चुकीचे झाले म्हणतायत ते महाराष्ट्रात तुम्ही करा म्हणताय. आमची तर 90 सालापासून मतदार यादी नीट करा म्हणून मागणी आहे, तेव्हा तर सातत्यानं आम्ही येत नव्हतो ना. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणांमुळे, आमच्या नेत्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे, 24 तास केलेल्या कामामुळे हे आम्हाला यश आहे.
बरं ठीक आहे, आपण मुद्द्याचं बोलूया.
निवडणुकीच्या काळामध्ये काम करा.
मला एक सांगा, बालाजी पाटील म्हणतायत की 10,000 दिले म्हणून एनडीए सरकार तिथे आलंय, हा दावा तुम्ही कशावरून करताय?
नाही, एकच फॅक्टर, एक लक्षात घ्या.
नाही, या दाव्याबद्दल आपण बोलूया.
हा, या दाव्याबद्दल असं बोलतो की इतके वर्ष सत्तेत असताना 10,000चं कारण असं सांगितलं की महिलांना औद्योगिक सक्षम करायचंय. 10,000मध्ये कुठला उद्योग चालू होतो सध्याला, हा एक पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा, निवडणुकीच्या अगोदरच 2-3 महिने तुम्हाला महिलांना औद्योगिक सक्षम का करावं वाटलं, म्हणजे हेतूबद्दल संशयता आहे.
याचं उत्तर अजितजी देतील. अजितजी, निवडणुकीच्या आधीच तुम्हाला महिलांना सक्षम करावं का वाटलं, हा महत्वाचा प्रश्न यांनी विचारला.
आम्हाला ते महाराष्ट्रात तसंच वाटलं, आम्हाला मध्य प्रदेशमध्ये वाटलं, आम्हाला बिहारमध्ये वाटलं.
म्हणजे मान्य केलं त्यांनी की निवडणुका जवळ आल्या की महिलांना सक्षम करावं वाटतंय, म्हणजे
आणि ते ऐका ना, कुठल्या तरी मुहूर्तावरती याची सुरुवात करावी लागते.
तो निवडणूकच कसा मुहूर्त सापडतो?
सक्षमपणे
पण मला काय म्हणायचंय,
अहो तो तुम्हाला सापडायला पाहिजे होता, आम्हाला सापडला, आम्ही केलं, आम्हाला लोकांनी निवडून दिलं. पुढची 5
म्हणजे
निवडणूक जरी
वर्ष
जनतेचा पैसा 40,000, जनतेचे
असेल तरी हा
आम्ही ते अत्यंत सक्षमपणे राबवू.
तिजोरीतले 40,000 रुपये वाटून हे केलं.
अहो हे 40,000 रुपये त्या राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये गेल्यानंतर अर्थव्यवस्था 80,000ची होणार ना 5 वर्षामध्ये.
ठीक आहे, आणि याचं उत्तर देतो.
हे याकडे तुम्ही कसं लक्ष देत नाही?
20 वर्षामध्ये
तुम्ही सातत्यानं बिहारच्या जनतेला खड्डे, गुंडगिरी हे सगळं दिलं होतं.
मला सांगा, लोकांना घोषणा नकोय, लोकांना अकाउंटला पैसे हवेत असं म्हणायचंय का तुम्हाला? लोकांच्या, महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे त्यांना हवेत असं आहे का?
नाही नाही, ऐका ना आता प्रियंकाजी, मला हे सांगायचं की हा एक फॅक्टर सांगितला, यातला सगळ्यात महत्वाचा फॅक्टर जो आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्षाची विंग असलेल्या निवडणूक आयोगानं, हे अत्यंत जबाबदारीने बोलतोय, तिथं केलेले चुकीचं SIR आणि 65 लाख मग लोक जिवंत आहेत, सांगतायत मी जिवंत आहे, नाव वगळले, ते कोणाच पक्षाचे नाही आहेत, कोणाचा मतदार आहे म्हणून का निवडलं का बाजूला काढलं.
अहो तो भारतीय जनता पार्टीचा सुद्धा मतदार असू शकतो, आमच्या इच्छेनुसार असू शकतं.
ऐका ना, एक सगळ्यात सगळ्यात महत्वाचा विषय घ्या. मग हे जे केलं, निवडणूक आयोगावरती हजारो आक्षेप आले लेखी, निवडणूक आयोगानं उत्तर दिलं नाही, याचा अर्थ काय, तर हे सगळं जे काही आहे ते भाजपच्या अनेक संघटनांपैकी एक असलेल्या निवडणूक आयोगानं केलेलं हे विजय आहे.
अतिशय गंभीर आरोप अजितजी लावतायत हे पुन्हा एकदा की निवडणूक आयोग तुमचीच एक विंग आहे आणि ते तुमच्यासाठीच काम करतंय, भाजपसाठीच काम करतंय. गंभीर आरोप आहे.
नाही, निवडणूक आयोगाला आम्हीही प्रश्न विचारतो, आमचा या गोष्टीशी काहीही संबंध नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, यांनी असं बोलत राहिलं पाहिजे. देशाच्या जनतेला खरं खोटं काय ते कळतं, घटनात्मक संस्था कशा काम करतात, तारीखेनुसार आम्ही सांगितलं की अहो तुम्हाला बोलवलं होतं, तुम्हाला बोलवलं होतं.
ते ब्राझीलची मॉडेल यांची मतदार आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी ब्राझिलियन मतदार, ब्राझिलियन.
अहो आमची मतदार कशी, अहो यांची असू शकते ती ब्राझिलियन मतदार यांचं असू शकतं.
बरं ऐका ना, तुम्हाला सांगतो, बिहारमध्ये यांचे नेते यांचे नेते ना दिल्लीमध्ये मतदान करतात आणि बिहारमध्ये पण यांचे नेते आहेत.
अहो यांचं नेतृत्व नाही, यांना मतदान राजकीय असू शकतं. आमचा काय संबंध त्याच्याशी? यांचं नेतृत्व
मी नावं सांगू शकतो, माझ्याकडे मोबाईलमध्ये फोटो आहेत, स्क्रीनशॉट आहेत.
कसं आहे माहितीये का, एक गोष्ट लक्षात घ्या,
म्हणजे त्यांनी टाकलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्लीत मतदान केलं, त्यांनी पुण्यात मतदान केलं एकीने आणि बिहारमध्ये पण केलं.
यांची ती परंपरा आहे, ती काय आमची परंपरा नाही.
म्हणजे सातत्यानं आता दिल्लीची निवडणूक झाली.
म्हणजे वारंवार तुमच्यावर वोट चोरीचे आरोप होत आहे, वारंवार निवडणूक आयोग तुमचीच विंग आहे असं म्हटलं जात आहे
हे काय चाललंय?
मॅडम, मी सातत्यानं सांगतो आपल्याला की
आणि तुमच्या महिलांना दिलेल्या पैशांचा वर देखील आरोप केला जातोय.
यांच्या मतदारांनी, यांच्या लोकांनी मुंबईमध्येच घ्या, आपण इथं बसलेलो आता, अस्लम शेख पालकमंत्री असताना 35,000 बांगलादेशी आणि रोहिंग्यांची झोपडपट्टी वसवली, मुंबईमधले मँग्रोव्ह तोडले. हे लोक कोणाला मतदान करतात? काही विशिष्ट धर्माचे लोक जे इतर देशामध्ये जे राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहे ते लोक, त्यांची नावं यादीतनं कमी झाली, यांना मूळव्याध का होतोय? हे का ओरडताय?
नाही, मला काय
ठाण्याला बाबा मारतायत, आमची माणसं गेली, लोक गेले, त्याच्यामुळे आम्ही हारलो.
म्हणायचंय की इतके इतके जर रोहिंग्या येत असतील, घुसखोर येत आहेत, याचा अर्थ गृहमंत्री कोण आहेत?
म्हणजे मला
अमित शहा. आणि जर अमित शहा गृहमंत्री असताना जर लोक कुठं थांबवले,
अहो पळवले ना बाहेर, आम्ही थांबवले ना आम्ही.
बरं, मला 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 काय
एक लक्षात घ्या की
2.5% काँग्रेसचं लक्ष
म्हणायचं आता
गृहमंत्र्यांचं अपयश आहे,
महाराष्ट्रामध्ये असताना
बिहार निवडणुकीच्या
गृहमंत्र्यांचं अपयश आहे.
ज्या पद्धतीनं गृहमंत्र्यांनी सक्षमपणे हे सगळे लोक बाहेर हाकलणं लावलंय ना, आता आपण सगळं सोशल
नंतर
मला अजून
मीडियावरती बघा,
बरं, अगदी अगदी अगदी
एक मुद्दा प्रियंकाजी,
आश्चर्य वाटेल,
महत्वाचं आहे, अगदी.
शेवटचा मुद्दा विचारायचा आहे
आश्चर्य वाटेल,
बरं,
मला, एक शेवटचा मुद्दा.
आश्चर्य वाटेल की
सर सर ऐका ना, एक प्रश्न
एक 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 शेवटचा त्यांचा मुद्दा आहे.
बाहेरच्या देशातून आणलेल्या लोकांकडनं मतदान आम्हाला होतं, एवढा कॉन्फिडन्स, एवढा कॉन्फिडन्स.
ऐका ना चव्हाण साहेब, अजितजी, लाडक्या बहिणीला पैसे वाटतायत, हरकत नाही.
निदान
ऐका ना, पैसे वाटले हरकत नाही, तुमचं स्वागत आहे. मला एका प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. अजितजी, दुखत नाहीये, मी सांगतोय,
तुमच्या लाडक्या बहिणीत की पोटात का दुखते? बरं,
हे बघा भाई, शेवटी हा जो राग आहे ना, म्हणजे पत्रकाराच्या
ऐका ना, ऐका ना प्रियंका ताई, ऐका तुम्ही, नाही नाही, तुम्ही माझा मुद्दा ऐका.
नाही नाही, मला माझा
राग माझा प्रश्न आहे प्रियंकाजी,
प्रश्नात नैसर्गिकरित्या हा राग लक्षात आलाय
नाही नाही, माझा माझा काय प्रश्न
माझा ऐकून घ्या,
की हे तुम्ही असं
आहे,
माझा एक
करत राहा. माझ्या शुभेच्छा आहेत
माझा बरं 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 मला बोलू देत.
मला लाडक्या बहिणीचा प्रश्न विचारायचा प्रियंका,
लाडक्या बहिणींना
माझं म्हणणं आहे की महालक्ष्मी
ऐका ना,
त्रास देत राहावा.
योजना, तुम्ही सुद्धा महालक्ष्मी योजनेची घोषणा केलेली, तुम्ही लाडक्या बहिणीला टॅकल करण्यासाठी महालक्ष्मी योजनेची घोषणा केलेली, बरोबर?
अहो मी तेच म्हणतोय, आम्ही खोटं बोलत नाही. ऐका तर, ऐका तर, आम्ही खोटं बोलत नाही, आम्ही देतो. आम्ही फक्त निवडणूक, प्लीज let me complete, आम्ही देतो.
हा,
मला महत्वाचा मुद्दा जो विचारायचा आहे, आम्ही खोटं बोलत नाही, निवडणुकीपुरत्या योजना नसतात. लाडकी बहीण निवडणुकीपुरती का? संपदा मुंडे ही लाडकी बहीण नाही का?
बरोबर बरोबर
तिला न्याय कधी देणार आहात? हा, तिला न्याय द्यायचा नाहीये का? अशा किती लाडक्या बहिणींचे सांगू? म्हणजे मतदानाला, म्हणजे त्या मुलीवरती प्रशासनातला एक पोलीस अधिकारी ज्याचे मंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, मग त्याला न्याय कधी भेटणार आहे?
बरोबर.
मग त्या लाडकी, म्हणजे तेव्हा ती लाडकी बहीण तुमची होत नाही, त्यावेळेला तुमच्या पक्षाचे कोणीच बोलत नाही. महिला आयोगाच्या अध्यक्ष काय करतायत, काय करतायत?
मी खोटं बोललो,
अहो गुन्हेगार, अहो त्याच्यामध्ये जे माजी खासदार दोषी आहेत त्या दोषींना
मी खोटं बोललो, माननीय मुख्यमंत्री बोलले. आणि या
बरं
पाठीमागे का घालतायत?
सगळ्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने अतिशय
ठीक आहे, बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. एक शेवटचा मुद्दा घेऊया.
अनेक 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 मुद्दे निघतायत, डिस्कशन लांब लांब होत चाललंय. आता महत्वाचा मुद्दा काय आहे की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, बिहार विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात, निकाल आलाय, निकाल सगळ्यांसमोर आहे. या निकालावरून काँग्रेस काय शिकणार, थोडक्यात सांगा.
मला याच्या अगोदर हे सांगायचं की महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ जे निवडणूक आयुक्तांना आणि आयोगाला भेटायला गेलं होतं, मी त्याचा एक घटक होतो. तर त्यामध्ये आम्ही असंख्य पुरावे निवडणूक आयोगांना तिथं दिले. आयुक्तांना दिले.
वोट चोरीचा मुद्दा आहे तुमचा थोडक्यात, आणि तो मुद्दा महत्वाचा असणार आहे.
हो हो, ऐका ना, तर आम्ही जी विनंती केली की निवडणूक यादी ही पारदर्शक असावी आणि एवढे बदल आम्ही पुरावे दिले. एकच उदाहरण सांगतो, पुण्याच्या केसनंदमध्ये एका घरामध्ये 188 मतदार आहेत. तिथल्या माजी आमदारांनी ग्रामविकास अधिकाऱ्याला पत्र लिहिलं आणि विचारलं की अमुक अमुक क्रमांकाच्या घरामध्ये किती लोक राहतात. त्यांनी लेखी उत्तर दिलं की 2015 पासून अशा क्रमांकाचं घर अस्तित्वात नाही, 188 मतदार तिथे आहेत. आम्ही पुरावा दिलेला आहे. मग हे दूर झालं पाहिजे की नाही? तुमचं मत काय? झालं पाहिजे ना? मग आयोगानं ते न करता, आमच्या सुधारणा न ऐकता निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. असे असंख्य पुरावे आहेत आणि जर अशा यादीवरती निवडणूक होणार असतील तर त्याचे निकाल असे असणार आहेत.
थोडक्यात यांचं हे म्हणणं आहे की जोपर्यंत मतदार याद्या दुरुस्त होत नाही तोपर्यंत, पारदर्शक होत नाही तोपर्यंत निवडणुका घेणार नाही, आणि निवडणुका जर घेतल्या तर त्याचा निकाल असा येणार आहे असं थोडक्यात काँग्रेसचं म्हणणं आहे.
पारदर्शक, पारदर्शक, पारदर्शक.
पण मला हे म्हणायचं की लाडकी बहीण योजनेला टॅकल करण्यासाठी काँग्रेस काही नवीन योजनेची घोषणा करणार का?
आम्ही घोषणा केली ना, महिलांना बिहारमध्ये आम्ही 30,000 रुपये वर्षाचे देऊ, ही आम्ही घोषणा केली ना. आमच्या घोषणा चोरून तर यांनी हडबडून जागे झाले आणि 10,000 रुपये एकदाच देऊन टाकले जनतेचे. हेच तर केले त्यांनी. आणि बिहारला 20 वर्ष इतकं गरीब केलं होतं चव्हाण साहेबांच्या, अजितजींच्या पक्षानं, की आता ते 10,000 म्हणजे म्हणजे हे म्हणजे असं झालं की राजानं सांगितलं चपातीवाल्या विकणाऱ्याला, ते आपण ते व्हॉट्सअपवर ऐकतो ना की चपातीवाला म्हणाला की 5 रुपयाच्या चपाती 10 रुपयाला करायच्या, राजानं सांगितलं आता 20 रुपयाला कर, आणि तो म्हणाला असं कसं काय 20 रुपयाला केली.
नाही, म्हणजे थोडक्यात तुम्ही देखील 30,000 रुपये देण्याची घोषणा केली आहे, पण आता मतदारांनी तुम्हाला नाकारल्यावर तुम्ही मग तेच मला म्हणायचं
म्हणजे यांनी आम्ही कर्नाटकमध्ये देतोय, तेलंगणात देतोय, यांच्यासारखं खोटं बोललो ना. 2100 रुपये देतो म्हणले, देत आहेत का विचार अजितजींना, का देत नाहीत 2100 रुपये?
नाही नाही, आपण बिहारबद्दल बोलतोय, तर 10,000 रुपये त्यांनी महिलांच्या अकाउंटला दिलेले आहेत.
ते पण तिथं लागू आहे ना, दिले ना एकदा.
मग ते क्रिटिसाइज करण्याचा काय अर्थ आहे जर तुम्हीच 30,000 ऑफर करताय?
आम्ही जे 30,000 करतोय ते आम्ही निवडणुकीच्या वेळेला आमच्या मॅनिफेस्टोमध्ये जे दिले त्यामध्ये प्रति महिना 2,500 रुपये जे आम्ही त्या ठिकाणावरती कमिटमेंट दिलेली आहे महिलांना, त्यानुसार जसं महाराष्ट्रामध्ये आहे ना त्याच पद्धतीनं आम्ही तिथं देण्याचं कमिट केलं. पण आता पराभव समोर दिसत असलेल्यांना SIR वगैरे करून सुद्धा, म्हणजे मतदार याद्यांमध्ये घोळ घालून सुद्धा कॉन्फिडन्स नसल्यावरती नाही नाही,
मला या प्रियंकाजी, मला या आत्मविश्वासाचं इतकं कौतुक वाटतं ना, पराभव झाल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठमोठ्या गप्पा हाणणं.
पराभव फ्री अँड फेअर असेल ना, कुस्ती ही सरळ असावी, कुस्ती सरळ असावी.
माझं नाही नाही प्रियंकाजी, आता मला सरळ बोलू दे, मी काही बालाजीरावांच्या बोलण्यामध्ये आलो नाही.
तुम्ही बोला.
माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये यांनी हे असंच बोलत राहिलं पाहिजे. हे असे बोलत राहिले ना, लोकांच्या लक्षात येतं की कुठलाही शेंडी बुडखा नसलेले आरोप करणारे हे लोक किती उथळ असू शकतात.
प्रियंकाजी, 90 पासून आमची मागणी आहे की मतदार याद्या निर्दोष असल्या पाहिजे. यांनी एका केसनांच्या घराचं उदाहरण सांगितलं. निवडणूक आयोगाची ती चूक असू शकते, त्यांना जाब विचारलाच पाहिजे, आम्ही विचारू, तो विषय नाही. अहो, मुंबईमधल्या झोपडपट्ट्यांची आम्ही पत्ते, नावं, बाकी सगळं जाहीर केलं. एकेका झोपडपट्टीमध्ये 30-30, 35-35 हजार बांगलादेशी, रोहिंग्या आणि बाहेरच्या लोकांचे मतदार असतील, मतदान असतील.
बाहेर काढा ना, सरकार तुमचं आहे ना, केंद्रात आणि राज्यात सरकार यांचंच आहे, बाहेर काढा ना, काढा ना.
अहो, केलंय, काढलंय बरं का, काढलंय. विषय असा आहे, यांचं राज्यामध्ये सरकार असताना यांचं राज्य, बालाजीराव, यांचं राज्यामध्ये, मला बोलू देत आता.
म्हणजे यांना रोहिंग्या माहितीच नाहीत का? म्हणजे याचा अर्थ गृहमंत्री टकलातू आहेत का? असं आहे का? असं नाही ना.
त्यांचं म्हणणं गृहमंत्री तकलादू आहेत का?
अहो ऐका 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 ऐका, हे सगळे शोधून काढले.
म्हणजे तेवढी हिंमत नाहीये का, क्षमता नाहीये का? 56 इंच का सीना कुठे आहे?
हे नोंदवलेले लोक कोण आहेत?
अहो शोधून काढले तर बाहेर काढा ना त्यांना.
तर यांचे अस्लम शेख पालकमंत्री असताना त्यांनी तो उद्योग केले.
अहो ते गुन्हेगार असतील तर तुरुंगात टाका त्यांना, ते गुन्हेगार असतील तर तुरुंगात टाका ना त्यांना.
आमच्याच नेत्यांनी सगळं बाहेर काढलं, आमच्याच नेत्यांनी बाहेर काढलं, आमच्याच नेत्यांनी त्यांना टाकलं आतमध्ये, आमच्याच नेत्यांनी सगळे गुन्हे दाखल केले, आमच्याच नेत्यांमुळे त्यांचं प्रत्यार्पण सुरू आहे. MMR region मधल्या सर्व MMR region मधल्या बांगलादेशींना शोधण्याचं काम आम्हीच करतो.
बरं, ठीक आहे. महत्वाचा
मुद्दा आहे का याच्यामध्ये आपण बिहारच्या निवडणुकांवरती बोललो पाहिजे. हे काय नुसतं एक किंवा दोन मुद्द्यांवरचा हा विजय नाहीये. हा विजय अत्यंत ऐतिहासिक आहे. हा विजय बिहारच्या जनतेनं राजकीय स्थैर्यापोटी 20 वर्षांची सत्ता असतानाही पुन्हा एकदा जेव्हा सरकार निवडून येतं, त्याच्यामध्ये कुठला तरी घोटाळा आहे, वोटचोरी आहे असे आरोप करणाऱ्यांना त्यांचे आरोप त्यांचे त्यांना लखलाभ. प्रियंकाजी, मला एक साधा सोपा प्रश्न विचारायचा आहे आपल्या आपल्या माध्यमातून राहुल गांधींना, की राहुल गांधीजी, मतदार याद्या निर्दोष असल्या पाहिजे ही अजित चव्हाणची सुद्धा मागणी, ही भारतीय जनता पक्षाची मागणी. मतदार यादीमध्ये दुबार नाव असणं किंवा बाकीच्या इतर गोष्टी आहेत, याचा अर्थ तो मतदार त्या पद्धतीनं मतदान करू शकेल का हो? तुम्ही कधी बूथवर बसलाय का? निवड म्हणजे बालाजी गाडे पाटलांना सुद्धा ते कदाचित मी विचारलं खासगीत तर ते मान्य करतील, त्यांची सुद्धा अडचण होईल की BLO असतो, BLA असतो, शासकीय यंत्रणा असते. मतदार यादीत नाव दुबार याचा अर्थ तो माणूस दोन वेळा मतदान करतो असं होतं का? आणि मगाशी त्यांनी उल्लेख केला ती ब्राझिलियन का काय कोण बाकी इतर सगळं. आपल्याकडे कसं आहे की परदेशातनं नेतृत्व सुद्धा आयात करण्याची परंपरा गांधी नेहरू परिवाराची आहे, ती आमची नाही.
मला याचं उत्तर द्यायचंय
त्यामुळं ब्राझिलियन, कॅनेडियन,
थोडक्यात थोडक्यात थोडक्यात
थोडक्यात 30 सेकंदात देतो.
कॅरेबियन आणि नेते यांचे वेगवेगळ्या देशामध्ये
थोडक्यात 30 सेकंदात, फक्त 30 सेकंदामध्ये बालाजी गाडे पाटील उत्तर देतात अजित चव्हाण.
या देशाची सून म्हणून वसुदेव कुटुंबकम म्हणणाऱ्या पक्षाचे प्रवक्ते आहेत ते, वसुदेव कुटुंबकम म्हणणाऱ्या पक्षाचे प्रवक्ते आहेत ते.
पर्यटनाकरता जातात, तिथं कुणाला भेटतात, काय करतात, कुणाचा सल्ला घेतात राहुल गांधीजी? ते राहुल गांधीजी अशा परदेशी शक्तींचा सल्ला घेण्याच्या बाबतीमध्ये काँग्रेस पक्ष आघाडीवरती आहे.
तर या देशाची सून म्हणून प्रथा, परंपरा, संस्कृती, धर्म आणि भारतीयत्व ज्यांनी जगण्यात घेतलं त्या सोनियाजींचा तिटकारा यांना कायमच वाटत आलाय.
आम्ही चाणक्याला मानणारे लोक आहोत, आम्ही चाणक्याला मानणारे लोक आहोत.
पण त्यांनी उलट चाणक्य, कुठलं चाणक्यत्व आहे?
या देशामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, चाणक्यानं सांगितलं, प्रियंकाजी ऐका ऐका, विदेशी
बरं, थोडक्यात काय आहे की बिहार निवडणुकीचा निकाल आता लागलेला आहे.
बिहार
अजितजी, तुम्हाला बोलू दिलं.
मूळ असलेला व्यक्ती
वाटोळं करूनही हे लोक निवडून आले, याचा अर्थ हे निवडणूक आयोगाचं अभिनंदन करायचंय मला प्रियंकाजी.
आणि विदेशी मूळ असलेल्या स्त्रीपासून उत्पन्न झालेली संतती ही त्या देशाचं
निश्चितच.
निवडणूक आयोगाचं अभिनंदन
बरं
कधीच निर्दोष
करायचं.
बरं, आता आपण थांबूयात.
नेतृत्व करू शकत नाही. हे सिद्ध झालेलं आहे,
निवडणूक आयोगाचं
बिहार निवडणुकीचा
हे सिद्ध झालेलं आहे.
अभिनंदन करायचं.
निकाल लागला, पण स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आता महाराष्ट्रामध्ये आहेत.
आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे काँग्रेसला की काँग्रेसने मुद्द्यावर भांडलं पाहिजे.
आता याच मुद्द्यावर आणि अशाच प्रकारे काँग्रेस आणि भाजप हे आपापसात भांडणार आहे का पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
काँग्रेसनी खोटा नाटा प्रचार करून निवडणुकीमध्ये जिंकून येण्याची स्वप्न पाहू नये.
काँग्रेस आणि भाजप दोन्ही प्रवक्त्यांशी आपण बोललोय, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे मुद्दे आता काय असणार आहेत, महाविकास आघाडीचे प्रामुख्याने मुद्दे मुद्दे अजितजी थांबा,
खोटं बोलणं हेच धोरण असणार आहे काँग्रेसचं.
भाजपचा तो विचारधारा आहे
खोटं बोलायचं,
मुद्दे काय असणार आहे ते पाहणं महत्वाचं आहे.
कुठेतरी, भाजपची
मतदारांना
आणि
विचारधारा आहे.
फसवायचं, निवडणूक आयोगावरती टीका
त्याचसोबत महाविकास आघाडी काय
फसवणुकीचा
करायची,
मुद्दे मांडते ते सुद्धा पाहणं महत्वाचं आहे.
तर वल्गनांचा एवढा मोठा इतिहास आहे भाजपचा.
वोट चोरीच्या मुद्द्यावर काँग्रेस अजूनही ठाम आहे.
संविधानात्मक संस्थांची बदनामी करायची आणि त्यातनं काही फायदा होतोय का बघायचं, कारण शाश्वत मुद्दे कुठलेच नाहीये.
महाविकास आघाडीकडून वोट चोरीचा मुद्दा आणि मतदार याद्यांचा मुद्दा हा दोन मुद्दे प्रामुख्याने काँग्रेसकडून आणि महाविकास आघाडीकडून मांडण्यात येत आहेत. तो मुद्दा आता महाविकास आघाडी मांडण्यात किती यशस्वी ठरते आणि तो मुद्दा खोडून काढण्यामध्ये महायुती किती यशस्वी ठरते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण प्रामुख्याने वोट चोरी आणि मतदार याद्यांचा मुद्दा हाच काँग्रेसकडून अजूनही त्याच्याबद्दलच बोलण्यात येत आहे. आणि दुसरीकडे भाजपमध्ये आणि एनडीएमध्ये बिहारच्या निवडणुकीमध्ये जो काही विजय मिळालाय त्याचं सेलिब्रेशन सुरू आहे. पण आपल्याला या सगळ्यांबद्दल काय वाटतं, या दोघांच्या भांडणातल्या मुद्द्यांवर आपलं मत काय, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि पाहत रहा news18 lokmat.